तर साबुदाणा तुम्हाला सांगतो आज काय झालं आता राडा, कारण मी ऐन टाईमवर सांगितलंय. तर बघा काय झालंय. आता हे विज्ञान म्हणतंय किंवा श्रद्धा, तर श्रद्धा किंवा विज्ञान काही असू द्या, पण त्याग केला पाहिजे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा विषय काय माहिती आहे का, आता जवळपास सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि पुण्यामध्ये अशी कंडिशन झाली आहे. जाऊ द्या, ते सांगण्या अगोदर मी आहे ना तुम्हाला श्रावण महिन्याच्या, श्रावण मास महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि या महिन्यामध्ये तुम्हाला भरभरून तुमचं जे आरोग्य आहे ते निरोगी राहण्याची तुम्हाला ताकद देवो हीच प्रार्थना देवाकडे करेल.
चहा ठेवली, चहा ठेवली, दूध घेतलेला दूध प्यायची तुला?
कारण की या दिवसामध्ये तुम्हाला माहिती आहे का मांसाचा त्याग का केला जातोय, तर या दिवसामध्ये विषय असा असतो की जे प्राणी असतात, प्राणी शक्यतो त्यांचे जे अंडी जास्ती घालतात आणि नवीन जन्म देतात ना, त्यामुळे या महिन्यामध्ये मांसाचा त्याग केला पाहिजे. आता हे विज्ञान म्हणतंय किंवा श्रद्धा, तर श्रद्धा किंवा विज्ञान काही असू द्या, पण त्याग केला पाहिजे, माझ्या मते तरी हे वाटतं. आणि लागलीच या महिन्यामध्ये जे आहे ना पावसाला जास्त सुरुवात होते, खूप पाऊस पडतो, त्यामुळे जे आहेत अन्नावरती बॅक्टेरिया लगेच अटॅक करतो आणि त्यामुळे आरोग्य बिघडण्याची खूप शक्यता असते. आणि शक्यतो जे आपले मांसाहारी जे पदार्थ आहेत ना त्यावरती सगळ्यात जास्त अटॅक करतात हे प्राणी.
चल त्याला.
थांब ना दोन मिनिटं, त्याला दूध पाहिजे.
वरद वरदचं काय चाललं रे? ए वरद, वरद इकडे बघ,
गरज आहे का उशिरा उठायची मग?
इकडे बघ वरद. बघा वरदचे चालले अजून हंबा हंबा. सकाळी उठलं की चालू होतं आमचा हंबा हंबा. आणि आता ते जे नाही बघा गाडीचं काम काय झालं काय माहिती. ए वरद, गाडी झाली का दुरुस्त तुझी? झाली? हे बघा हे टेस्टर आहे ना, रात हा रात्रीपासून सोबतच होतं झोपीमध्ये पण, ती गाडी आत्ता दुरुस्त केली.
ते टेस्टर त्याच्यामध्येच.
बाकी आहे का
परत काय आहे वरत? हे हे काय आहे?
हे काय
टेस्टर.
टेस्टर? हा हे बघ गाडीची खोल फिटिंग चालू आहे
कोणाचं आहे टेस्टर? कोणाचं आहे?
माझं. हे बघा आता गाडीचं काम पण झालंय. आणि आज माहिती का <laughs> काहीतरी राडा झालेला आहे. तुम्हाला सांगितलं मी मा मांसाचा त्याग का केला पाहिजे.
मी गड्या माझ्या असे व्हिडिओ नका घेत जाऊ.
आणि मधातच आपले जे आहे ना डिस्कंटिन्यू झाला व्हिडिओ, कारण की वरद एवढा दांगडू करत होता ना, तर लक्षातच आलं नाही नेमकं आता आपण बोलत काय होतो, नंतर बोलायचं काय, आता ते सगळं. तर विषय असा होता की विज्ञानाच्या मते असो किंवा श्रद्धा असो, तर श्रावणमध्ये का आपण मांसाचा त्याग केला पाहिजे, तर त्यामागची कारणं तुम्हाला सांगितली. पाऊस जास्त वाढतो त्यामुळे बॅक्टेरिया अन्नावरचे पदार्थ वाढतात, त्यामुळे जेवढं पण हलकं पदार्थ खाता येईल तेवढं हलकं पदार्थ खाऊन आपण हा जो महिना आहे तो काढायला पाहिजे.
आणि लागलीच प्राणी जे आहेत ते त्यांच्या नवीन जीवांना जन्म देतात, त्यामुळे आपण हा जीव मारायचा म्हणजे जेव्हा जन्माला येतो तेव्हा जीव मारायचा आणि खायचं हे पण आपण टाळलं पाहिजे. ओके, आता आपण नेहमी तर खातोच, नेहमी पण नाही खाल्लं पाहिजे असं म्हणसाल तुम्ही, पण त्यामधनं प्रोटीन भेटतं, त्यामुळे सगळ्यात स्वस्त जर प्रोटीन भेटतं तर ते त्यातनंच. आणि बाकी जर मेडिसिनचं जर घेतलं आपण प्रोटीन तर ते एवढं महाग जातं आहे आणि ते आपलं जे शरीर आहे ते सूट पण नाही करत त्याला, त्यामुळे ते खातात. विषय असा आहे. आणि आज शनिवार आहे, तर शनिवारी मी तर धरत असतो उपवास. म्हणजे असं नाही की याच वर्ष धरतोय असं नाही, जवळपास पाच ते सहा वर्ष झाले. वर्षभर नाही धरणार मी शनिवार, पण श्रावण महिन्यातला शनिवार न चुकता करतोच, असा विषय. आणि जर गावाकडे असलो तर त्या टाईमला आहे ना आम्ही पाच ते सहा जण मित्र आहेत कंटिन्युअली आमचे जे आहेत खुलताबाद बजरंगबली तिथं आम्ही जात असतो दर्शनाला. पण या वर्षी आता ते माझं मिस होणार आहे आणि माझ्याच बरोबर जे माझे दोन चार मित्र आहेत त्यांचं पण मिस होणार आहे. आता माझ्यामुळं त्यांचा काही संबंध नाही आहे, पण त्यांचा विषय असा झाला आहे की त्यांनी आजच त्यांच्या प्रवासाला सुरुवात केली आणि ते जात आहे आता बालाजीला, तर त्यांचाही शनिवार हा मिस झालेला आहे. तर खुलताबादला तुम्हाला माहिती आहे खूप छान असं देवस्थान आहे आणि तिथं भरपूर जण जातात, भरपूर जणांची श्रद्धा आहे तिथं. असं नाही की याच महिन्यात म्हणून, पण प्रत्येक शनिवारी जरी म्हटलं तिथं तर खूप गर्दी असते नेहमीसाठीच. आणि आता बांधकाम पण जवळपास होत आलं असेल त्या मंदिराचं, खूप छान आहे, तुम्ही पण एखाद्या वेळेस जाऊन बघा. तर औरंगाबादच्या जवळपासच आहे ते, एक औरंगाबादपासून वीस पंचवीस किलोमीटर पुढे खुलताबाद आहे आणि त्याच्या शेजारीच अजिंठा लेणी पण आहे. तर तिकडे गेल्यावर खूप छान आहे. म्हैसमाळ पण फिरण्यासारखं ठिकाण आहे, तिकडे काही भरपूर फिरलेलो आहे. जवळपास चार ते पाच वर्षापासून मी कंटिन्यू जायचो आणि आज वर्षी पण आम्ही गेलेलो, फक्त या वर्षी आता माझा मिस होणार आहे. आणि आता आमची चालू होती सकाळी सकाळी उपवास धरला ना, मग आता <laughs> लागणार आम्हाला साबुदाणा सगळं काही खायला है ना. आमचा साबुदाणा तुम्हाला सांगतो आज काय झालं आता राडा, कारण मी ऐन टाइमवर सांगितले. तर बघा काय झालंय, ओळखा बरं काय झालं असं नाही, <laughs> डायरेक्ट शिजून निघलाय असा विषय चाललेला आहे. तर गड गडबडीत गडबडीत असं झालंय.
काय करता येईल त्याचं? यांनी मला काय सांगितलं, नऊ वाजता फोन लावला आणि म्हणे मी शनिवार धरणार आहे. यांना जायचं असेल साडे दहा वाजता. तुम्ही सांगा ते एका तासामध्ये साबुदाणा कसं काय भिजल? मग मला असं वाटलं मी गरम पाण्यामध्ये टाकू, मग तो लवकर भिजल थोडासा, पण ते झाला पचका. <laughs> गरम पाण्यात टाकला आणि त्याचं म्हणजे तो जास्तच भिजला गेला, शिजल्यासारखा झाला, तो चिकट झाला.
हम्म.
आता मी त्याचं ते
पचका नाही आता महापचका झालाय आता.
त्याच्यात वडे ट्राय करून पाहणार आहे, झाले तर ठीक, नाही तर उपाशी झाला.
नाही वडे तर होतील ना त्याचे, तळून निघल तो छानपैकी. आता आता पचक्यात महापचका आलो जे.
काय माहिती आता. एक तर आमच्या इथे लाईट पण गेलेली आहे ते त्याच्यामुळे आता हे चालू आहे असं.
हा आणि सकाळपासून आता हा
तसं तर आज बी तर काही उपयोग नसतं, हेच करावं लागलं असतं.
हम्म आता आडी अडचण कोण काम येणार, माझ्याकडे तर काय भांडी नाही काही नाही. मस्त इथं पाणी तापायला लावलंय आणि आता आंघोळीला घेऊन जातोय. त्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं ओळखा व्हिडिओ मध्ये काहीतरी नवीन आहे. <laughs> आज आंघोळ पण केलेली नाही अजून. लाईटच नाही तर काय करणार आहे, कारण की भयंकर पाऊस झालाय रात्री आणि त्या पावसामुळे इथली आमच्या एरियामधली लाईट डिस्कनेक्ट झालेली आहे आणि आता ही कनेक्ट कधी होईल काहीच माहिती नाही. तोपर्यंत आमचं खाणं ते तर काही थांबणार नाही. नाही का वरद? वरची मस्त मजा चालू आहे. काय का खातो शेंगदाणे काय? हा आत्ता वळायला लागले शब्द. तर असा विषय आता तब्बल जवळपास सव्वा दहा साडे दहा होत आले आणि कामावर पण जायचंय, आज उशीरच होतोय. ऑफिसहून पण फोन आला होता किती वेळ लागणार आहे, अजून आंघोळ राहिली, फराळीचं जे आहे ते तयार व्हायचं राहिलंय. खूप भयंकर उशीर. आणि श्रावणचा पहिला दिवस <laughs> हे
पहिला नाही, कालपासूनच लागलाय श्रावण.
शनिवार उपवासाला, हा तर पहिलाच शनिवार आणि त्याच दिवशी बघा तुम्ही आता काय लाईट कधी येते काही माहिती नाही.
हा शनिवार पहिला आहे.
बाकीचं तर सगळं होऊन जाईल पण थोडा उशीर होईल. तर अशी अडचण आता पहिल्याच दिवशी आलेली आहे. आणि तब्बल आम्ही एक तीन महिने तर झाले आम्हाला, पण तीन महिन्यापासून पहिल्यांदा असं झालंय की पुण्यामध्ये एवढ्या वेळ लाईट गेलेली आहे.
नाही आम्हाला घडलं,
हा तुमच्या तिकडल्या रूमवरती घडलंय पण मला नाही घडलंय.
आम्हाला एक महिन्यात घडलं.
त्याला द्या ना. हम्म काय
माकडा.
<laughs> नाही नाही आता राग आला, आता राग आला.
ओय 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 ओय.
चल ये इकडं. इकडं आहे का कसा राग आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही नाही आहे आणि जवळपास आपला व्हिडिओ जो आहे तो मला तरी वाटतंय दहा मिनिटाच्या आतमध्येच क्लोज होतो की काय, कारण की पहिले वरदला आंघोळ केलाय त्यात एक वेगळं टेन्शन.
अरे ते ठेवले नाही प्लेटीमध्ये, बस झाले.
आणि आता तर श्रावण शनिवारचा आम्ही काहीतरी प्लॅन बनवू. इथे जवळपास काही देवस्थान असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुचवा आम्हाला. आणि सोमवार तर सोमवार शनिवार कुठलं तरी एक तरी शनिवार किंवा सोमवार आम्ही मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे करू. उपवास तर धरणारच आहे. तर इथं जवळपास आता आम्हाला काही माहिती नाही आहे, तर त्यामुळे काय सांगा एखादं प्रसिद्ध असलेलं जे देवस्थान आहे इथे जवळपास ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तिथलाही आपण मस्त गेल्याच्या नंतर ब्लॉग वगैरे बनवू. आणि काही दिवसामध्ये परत आपल्याला आता एन्जॉय करण्यासाठी बाहेर पण जायचं आहे. झालं तर पुढच्याच आठवड्यामध्ये जाईल.
काय. आणि अजून एक तुम्हाला आता ब्लॉग पण बघायला भेटणार आहे, मिनी ब्लॉग लवकरच, तो पण पुढच्याच आठवड्यामध्ये येणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तो ब्लॉग बघायला पण विसरू नका. तर चला आता भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि श्रावण शनिवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हनुमान बजरंगबलीचा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद मिळो हीच देवाकडे प्रार्थना. चला बाय बाय.